नमस्कार, आज आपण भारतातील अठ्ठावन्न व्याघ्रप्रकल्प पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, बांदीपूर व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न दोन, जिम कॉर्बेट व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तराखंड. प्रश्न तीन, कान्हा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे मध्य प्रदेश. प्रश्न चार, मानस व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न पाच, मेळघाट व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न सहा, पलामाऊ व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे झारखंड. प्रश्न सात, रणथंबोर व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न आठ, सिमलीपाल व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ओडिशा. प्रश्न नऊ, सुंदरबन व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न दहा, पेरियार व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे केरळमध्ये. प्रश्न अकरा, सरिस्का व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. प्रश्न बारा, बक्सा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. प्रश्न तेरा, इंद्रावती व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे छत्तीसगड. प्रश्न चौदा, नामदफा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न पंधरा, दुधवा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न सोळा, कलक्कड मुंडनथुराई व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न सतरा, वाल्मिकी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे बिहार. प्रश्न अठरा, पेंच व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न एकोणीस, ताडोबा अंधारी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे महाराष्ट्रामध्ये. प्रश्न वीस, बांधवगड व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न एकवीस, पन्ना व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न बावीस, डंपा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मिझोराम. प्रश्न तेवीस, भद्रा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. प्रश्न चोवीस, पेंच एम एच व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पंचवीस, पक्के व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. प्रश्न सव्वीस, नामेरी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. प्रश्न सत्तावीस, सातपुडा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. अठ्ठावीस, अण्णामलाई व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. एकोणतीस, सीतानदी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड. तीस, सातकोसिया व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे ओडिशा.
एकतीस, काझीरंगा व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे आसाममध्ये. बत्तीस, अचनकमार व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे छत्तीसगडमध्ये. तेहतीस, काली व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. चौतीस, संजय व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे मध्य प्रदेश. पस्तीस, मुदुमुलाई व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. छत्तीस, नागरहोल व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे कर्नाटकामध्ये. सदतीस, पारंबीकुलम व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे केरळ. अडतीस, सह्याद्री व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. एकोणचाळीस, बिलिगिरी रंगा टेकड्या व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे कर्नाटक. चाळीस, कवल व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे तेलंगणामध्ये. एकेचाळीस, सत्यमंगलम व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू. बेचाळीस, मुकुंदरा हिल्स व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे राजस्थान. त्रेचाळीस, नवेगाव व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे महाराष्ट्रामध्ये. चव्वेचाळीस, नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. पंचेचाळीस, अमराबाद व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तेलंगणा. सेहेचाळीस, पिलीभीत व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे उत्तराखंड. सत्तेचाळीस, बोर व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. अठ्ठेचाळीस, राजाजी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे उत्तराखंड. एकोणपन्नास, औरंग व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे आसाम. पन्नास, कमलंग व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. एकावन्न, श्री विल्लीपुथुई मेगामलाई व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे तमिळनाडू. बावन्न, रामगढ विषधारी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे राजस्थानमध्ये. त्रेपन्न, राणीपूर व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. चोपन्न, वीरांगना दुर्गावती व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे मध्य प्रदेशमध्ये. पंचावन्न, धोलपूर करवली व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे राजस्थान. छप्पन्न, गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे छत्तीसगड. सत्तावन्न, रातपाणी व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? मध्य प्रदेशमध्ये आहे. अठ्ठावन्न, माधव व्याघ्रप्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश.